Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे, घरांचे तसेच रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक गावांना जोडणारे रस्ते, पूल वाहून गेल्यामुळे गावांचा संपर्क तुटला होता. त्यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हा परिषदेचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी जिल्ह्यातील सर्व रस्त्यांची पाहणी करून नादुरुस्त रस्ते, पूल तात्काळ दुरुस्त करून गावोगावीची दळणवळण व्यवस्था सुरळीत करण्याबाबत निर्देशित केले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नुकसानग्रस्त रस्त्यांची माहिती घेऊन ते रस्ते तात्काळ दुरुस्त करण्याची कार्यवाही जिल्ह्यात सर्वत्र सुरू आहे. अतिवृष्टीमुळे बार्शी तालुक्यातील अनेक भागातील रस्ते, मोऱ्या व पुलांचे पोहोच मार्ग नुकसानग्रस्त झाले असून काही ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला व रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. पाऊस ओसरताच सार्वजनिक बांधकाम विभाग तात्काळ ॲक्शन मोडमध्ये आला. सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता श्याम कुंभार, कार्यकारी अभियंता भोसले यांनी बार्शी तालुक्यातील पूरग्रस्त व क्षतिग्रस्त रस्त्यांची पाहणी करून आवश्यक दुरुस्ती तातडीने सुरू करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार उपअभियंता विक्रांत चव्हाण, उपअभियंता आकाश नलावडे, सर्व कनिष्ठ अभियंते, विभागीय कर्मचारी यांनी मिळून युद्धपातळीवर रस्त्यांची दुरुस्ती केली. तात्पुरत्या स्वरूपात मुरुम भरावा, पोहोच मार्ग दुरुस्ती व पाण्याचा निचरा करण्याची कामे वेगाने सुरू असून नागरिकांच्या सुरक्षित आणि सुलभ वाहतुकीसाठी सर्व आवश्यक खबरदारी घेतली जात आहे. काटेगाव चारी पाथरी पांगरी रस्ता, प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक एकोणतीस रस्त्यावरील काटेगाव येथील नळकांडी पूल अतिवृष्टीमुळे पूर्णतः वाहून गेला होता. त्यामुळे नळकांडे आणि मुरुम भरून द्यावा आणि रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. काल सहा ऑक्टोबर रोजी सर्व महत्त्वाच्या मार्गांवरील पोहोच मार्गांची दुरुस्ती पूर्ण करण्यात आली असून बार्शी तालुक्यातील प्रमुख गावांदरम्यान वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.